मांसाहार चुकीचा की बरोबर हे आज आपण बघणार आहोत. गरुड पुराणात मांसाहाराबद्दल विविध कथा आणि दृष्टिकोन सांगितले आहेत. श्रीकृष्ण आणि मगध राजाच्या कथेद्वारे मांसाहाराचे पाप आणि त्याचे परिणाम स्पष्ट केले आहेत. मगध राज्यातील दुष्काळ आणि मंत्र्याच्या प्रतिक्रिया यातून मांसाहाराच्या विकल्पाचा विचार करण्यास प्रेरित केले आहे. आजकाल लोकांमध्ये मांसाहाराचं प्रमाण अधिकच वाढलं आहे. मांसाहाराबद्दल लोकांची वेगवेगळी मतं आहेत. काही लोक मांसाहाराला चांगले मानतात तर काही लोक त्यांना वाईट म्हणतात. मांसाहार करण्यासंबंधी भगवद्गीता आणि इतर अनेक पुराणांमध्ये माहिती दिली गेली आहे. त्यातच एक गरुड पुराण आहे. गरुड पुराणानुसार मांसाहारामुळे खरंच पाप होतं का, त्याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. गरुड पुराणात नेमकं काय म्हटलंय याचा शोध घेणार आहोत. गरुड पुराणात श्रीकृष्णाशी संबंधित एक कथा आहे, ज्यात भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मांसाहार कधीही योग्य ठरवता येत नाही. गरुड पुराणात सांगितलेल्या कथेनुसार एकदा भगवान श्रीकृष्ण यमुनेच्या काठी बसून बासरी वाजवत होते. त्यावेळी त्यांना एक हरण धावत येताना दिसले. ते हरण धावत भगवान श्रीकृष्णाच्या मागे लपले. तत्पूर्वी तेथे एक शिकारी आला. त्याने भगवान श्रीकृष्णांना सांगितले की तो त्या शिकाराची सॉरी तो त्या हरणाची शिकार करून खाणार आहे. त्यावर भगवान श्रीकृष्ण त्यांना सांगितले की कोणत्याही प्राण्याची हत्या करणे आणि त्याला खाणे हे पाप आहे. त्यावर मला वेदांची माहिती नाही म्हणून मांसाहार पाप आहे की पुण्य आहे हे माहीत नाही, असं या शिकाऱ्याने श्रीकृष्णाला सांगितलं. <clears throat> त्यानंतर श्रीकृष्णाने त्याला एक कथा सांगून मांसाहार कान खाणं कसं पाप आहे याची शिकवण दिली. मगध राजाची कथा आता आपण बघणार आहोत. कथेप्रमाणे मगध राज्यात मोठा दुष्काळ पडला, ज्यामुळे राज्यात अन्नाचा एक दाणाही पिकला नाही. त्यामुळे मगध राजा चिंतित झाला आणि त्या संकटावर उपाय शोधू लागला. त्याने आपल्या सर्व मंत्र्यांना बोलवून राज्यातली समस्या काय आहे यावर चर्चा केली. एका मंत्र्याने धान्याच्या टंचाईवर मात करण्यासाठी मांसाहाराला प्रोत्साहन देण्याचा प्र पर्याय सांगितला. परंतु मगधच्या प्रधानमंत्र्याने काहीच प्रतिसाद प्रतिसाद दिला नाही. त्यावर राजाने त्याला त्याचं मत विचारलं असता प्रधानमंत्र्याने राजाकडून एक दिवसाची मुदत मागितली. एक दिवस विचार करून सांगतो असं प्रधान राजाला म्हणाला.
त्या ज्या मंत्र्याने मांसाहार करण्याचा पर्याय सुचवला होता त्याच्याकडे त्या रात्री प्रधानमंत्री जातो. राजा गंभीर आजारी असल्याचं त्याला सांगतो. तसेच एखाद्या ताकदवान पुरुषाने दोन तीन तोळे मांस मिळालं तर राजा बरा होईल असं वैद्याचं मत असल्याचंही त्याला सांगतो. तू तुझ्या शरीरातील दोन तीन तोळे मांस देऊन राजाला वाचवू शकतो का, असं प्रधान त्या माणसाला विचारतो, म्हणजे ज्यांनी सुचवलं होतं त्याला. तसेच मांस दिल्यास एक लाख सोन्याची नाणी आणि राज्याची मोठी जहागिरी देण्याचं आमिषही त्याला दाखवतो. त्यावर तो मंत्रीच प्रधानाला एक लाख सोन्याची नाणी देतो आणि कुणाचं तरी मांस देऊन राजाला जीवनदान देण्याची विनंती करतो. अशाच प्रकारे प्रधानमंत्र्यांनी प्रत्येक मंत्र्याच्या घरी जाऊन हीच मागणी केली. त्यावेळी त्याला मंत्र्यांनी दिलेले तेच उत्तर प्रत्येकाकडे ऐकायला मिळालं. दुसऱ्या दिवशी पुन्हा राजदरबार भरला. यावेळी राजा ठणठणीत असल्याचं पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. प्रधानाने राजासमोर एक कोटी सोन्याची नाणी ठेवली आणि राजाला रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. सोन्याची नाणी आणि राज्य देऊ केलं तरी एकाही मंत्र्याने त्यांच्या शरीराचं मांस देण्यास नकार दिल्याचं राजाला सांगितलं. त्यानंतर प्रधानमंत्र्याने राजाला एक प्रश्न केला, मांस स्वस्त आहे की महाग आहे हे तुम्हीच सांगा. त्यानंतर राजाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आणि त्यांनी दुष्काळ पडला असला तरी अधिक मेहनत करण्याचं फरमान प्रजेला बजावलं आणि काही दिवसानंतर प्रजेच्या मेहनतीला फळ आलं आणि शेताशेतात पीक तरारून आली. श्रीकृष्णाने ही कथा सांगितल्यानंतर हरणाची शिकार करायला आलेल्या शिकाऱ्याचं मन बदललं. त्याने नॉनव्हेज खाणं आणि शिकार करणंही सोडून दिलं. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटतं आवर्जून सांगा. व्हिडिओमधली माहिती जर आवडली असेल, कथा जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. आता थोडी सविस्तर माहिती बघू. प्रत्येक सजीवाला त्याच्या अस्तित्वाचा एक विशिष्ट उद्देश असतो. तो उद्देश निश्चितच इतरांकडून मारला जाणे आणि खाणे यापेक्षा वेगळा आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सर्व योनिषु कौन्तेय, प्रत्येक सजीवात एक आत्मिक आत्मा असतो. याचा अर्थ प्राण्यांमध्येही एक आत्मा असतो. म्हणूनच आपल्याला मांस मारण्याचा किंवा खाण्याचा अधिकार नाही. जसे सरकारी कायदे आहेत तसेच निसर्गाचे नियम किंवा देवाचे कायदे आहेत. जर आपण मारले तर ते आपल्याला कर्माशी बांधून ठेवते आणि आपल्याला प्रतिक्रिया मिळते. कर्माची उपमा म्हणजे प्रत्येक कृतीची विरुद्ध प्रतिक्रिया असते. म्हणून आपण चांगले किंवा वाईट कर्म करतो तरीही आपण स्वतःला या भौतिक जगाशी अधिक बांधून ठेवतो. तसेच फक्त आपल्या ताटात मांसाचे पदार्थ पाहून सर्व काही ठीक आहे असे होत नाही. अंतिम उत्पादन पाहण्यापूर्वीच त्यात खूप हिंसाचार झाला आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ते सर्व सजीव जीवांचे मूळ पिता आहेत. म्हणून आपल्याला कोणालाही मारण्याचा अधिकार नाही. जर आपल्याला एखाद्या जिवंत प्राण्याला जीवन देण्याचा अधिकार नसेल तर आपल्याला त्यांना अनावश्यकपणे मारण्याचा अधिकारही नाही. भक्त करुणेने परिपूर्ण असतो आणि तो कोणालाही दुःख सहन करताना पाहू शकत नाही, अगदी प्राण्यांना सुद्धा. प्राण्यांना मारल्यानंतरच त्यांचे मांस मिळते, जे पाप आहे आणि प्राण्यांना मारणारा कधीही स्वर्गात प्रवेश करत नाही. एखाद्या प्राण्याची हत्या करणे, हत्येला संमती देणे, हत्येला मदत करणे, वाहून नेणे, विक्री करणे, खरेदी करणे, स्वयंपाक करणे आणि मांस खाणे यात सहभागी असलेले सर्वजण त्या प्राण्यांच्या हत्येइतकेच पापी आहेत. मांस खाणारी व्यक्ती देखील प्रोत्साहन देत असते आणि एका अर्थाने हत्येचे समर्थन असते. उदाहरणार्थ, जर काही दरोडेखोर घर लुटायला गेले आणि एक जण घराबाहेर उभा राहिला आणि काही दरोडेखोर घरातून चोरी करत असतील तर जर ते पकडले गेले तर सर्वांना कायद्याने शिक्षा होईल, कारण बाहेर असलेली व्यक्ती देखील गुन्ह्याला पाठिंबा देत होती. त्याचप्रमाणे मांस खाणारी व्यक्ती देखील यात सामील आहे आणि शिक्षेस पात्र आहे. वनस्पती आणि भाज्या देखील सजीव प्राणी आहेत. त्यांना अन्नासाठी मारणे हे पाप नाही का, असा सुद्धा प्रश्न पडू शकतो. कधी कधी आपल्यासमोर प्रश्न उपस्थित केला देखील जातो, तुम्ही आम्हाला मांस खाऊ नका असे सांगता, पण तुम्ही भाज्या खात आहात, तुम्हाला वाटते की ती हिंसा नाही? उत्तर असे आहे की भाज्या खाणे ही हिंसा आहे. शाकाहारी लोक देखील इतर सजीवांवर हिंसा करत आहेत, कारण भाज्यांनाही जीवन असतं. अभक्त लोक खाण्यासाठी गाई, शेळ्या आणि इतर अनेक प्राण्यांची हत्या करत आहेत आणि एक भक्त जो शाकाहारी आहे तो देखील हत्या करत आहे. परंतु येथे महत्त्वाचे म्हणजे असे म्हटले आहे की प्रत्येक सजीवाला दुसऱ्या सजीवाची हत्या करून जगावे लागते. हा निसर्गाचा नियम आहे. जीवो जीवस्य जीवनम, एक सजीव दुसऱ्या सजीवाचे जीवन आहे. परंतु मानवासाठी ती हिंसा आवश्यकतेनुसारच केली पाहिजे.
मनुष्याने असे काहीही खाऊ नये जे भगवंताला अर्पण केले जात नाही. यज्ञ शिस्तासीन संता यज्ञाला भगवंतांना अर्पण केलेले अन्न खाल्ल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. म्हणून भक्त फक्त प्रसाद किंवा भगवंतांना अर्पण केलेले अन्न खातो. आणि कृष्ण म्हणतात की जेव्हा भक्त त्याला वनस्पतीच्या राज्याचे अन्न भक्तीने अर्पण करतो तेव्हा तो ते अन्न खातो. भक्ताने कृष्णाला भाज्यांपासून बनवलेले अन्न अर्पण करावे. जर भगवंतांना प्राण्यांच्या अन्नापासून बनवलेले अन्न हवे असेल तर भक्त हे अर्पण करू शकतो, परंतु तो तसे करण्यास आदेश देत नाही. तर हो, वनस्पती आणि भाज्यांमध्येही आत्मा असतो आणि त्यांना अनावश्यकपणे आणि वैयक्तिक इंद्रिय तृप्तीसाठी मारल्याने पाप होते. म्हणूनच प्रथम भगवान श्रीकृष्णांना शाकाहारी अन्न अर्पण करावे आणि नंतर ते अन्न प्रसादम किंवा दया म्हणून खावे अशी शिफारस केली जाते. भगवान श्रीकृष्ण काहीही करू शकतात, म्हणून ते त्यांना अर्पण केलेल्या अन्नाचे आध्यात्मिक अन्नात रूपांतर करतात. यामुळे आपल्याला पाप आणि कर्माच्या प्रतिक्रियांपासून मुक्तता मिळते. कृष्णाला अर्पण केलेले अन्न खाणे ही शाकाहारी आहारांची परमपरिपूर्तता आहे. शेवटी कबुतरे आणि माकडे देखील शाकाहारी आहेच. म्हणून शाकाहारी होणे हे स्वतःमध्ये सर्वात मोठे यश नाही. वेद आपल्याला सांगतात की मानवी जीवनाचा उद्देश आत्म्याला देवांशी असलेल्या त्याच्या संबंधात पुन्हा जागृत करणे आहे. आणि जेव्हा आपण शाकाहाराच्या पलीकडे प्रसादाकडे जातो तेव्हाच आपले खाणे हे ध्येय साध्य करण्यास मदत करू शकते. प्राण्यांना आत्मा असतो का? काही लोक म्हणतात, आम्हाला असे वाटते की प्राण्यांना आत्मा नाही. ते बरोबर नाही. ते असे म्हणतात की प्राण्यांना आत्मा नाही कारण त्यांना प्राणी खायचे असतात. परंतु प्रत्यक्षात प्राण्यांना आत्मा हा असतो. तुम्हाला कसे कळले की प्राण्यांना आत्मा असतो? आता तुम्ही म्हणाल की कसं कळतं की प्राण्यांना आत्मा आहे? आता बघा, तुम्ही देखील जाणून घेऊ शकता. येथे वैज्ञानिक पुरावा आहे. प्राणी खात आहे, तुम्ही खात आहात. प्राणी झोपत आहे, तुम्ही झोपत आहात. प्राणी बचाव करत आहे, तुम्ही देखील बचाव करता. प्राणी लैंगिक संबंध ठेवतात, तुम्ही देखील लैंगिक संबंध ठेवता. प्राण्यांना मुले आहेत, तुम्हालाही मुले आहेत. त्यांना राहण्याची जागा आहे, तुमच्याकडे राहण्याची जागा आहे. जर प्राण्याचे शरीर कापले गेले तर रक्त आहे, जर तुमचे शरीर कापले गेले तर रक्त आहे. तर या सर्व समानता आहे. आता तुम्हीच या एकाच समानतेला, आत्म्याच्या उपस्थितीला का नकारता? ते सर्व तार्किक नाही. तुम्ही तर्कशास्त्राचा अभ्यास केला आहे. तर्कशास्त्रात उपमा नावाची एक गोष्ट आहे. उपमा म्हणजे अनेक समानता शोधून निष्कर्ष काढणे. जर मानव आणि प्राण्यांमध्ये इतके समानता आहे तर एक समानता का नाकारायची? ते सर तर्कशास्त्र नाही, ते विज्ञान नाही. खालच्या दर्जाच्या प्राण्यांना मानवासारखा आत्मा नसतो ते मूर्खपणा आहे.
सर्वप्रथम आपल्याला शरीरात आत्म्याच्या उपस्थितीचे पुरावे समजून घ्यावे लागतील. मग आपण पाहू शकतो की मानवाकडे आत्मा आहे आणि गायीमध्ये नाही. गाय आणि मानव माणसाची वेगवेगळी वैशिष्ट्ये कोणती? जर आपल्याला वैशिष्ट्यांमध्ये फरक आढळला तर आपण असे म्हणू शकतो की प्राण्यात आत्मा नाही. परंतु जर आपल्याला असे दिसून आले की प्राणी आणि मानवांमध्ये समान वैशिष्ट्ये आहेत तर आपण असे कसे म्हणू शकतो की प्राण्यांमध्ये आत्मा नाही? सामान्य लक्षणे अशी आहेत की प्राणी खातो, तुम्ही खाता, प्राणी झोपतो, तुम्ही झोपता, प्राणी सोबती करतो, तुम्ही सोबती करता, प्राणी बचाव करतो, तुम्ही करता. आपली भगवद्गीता सर्व योगी योगीसु म्हणते, जीवनाच्या सर्व प्रजातींमध्ये आत्मा अस्तित्वात आहे. शरीर हे एक वस्त्रासारखे आहे. तुमच्याकडे काळे कपडे आहेत, मी भगवे कपडे घालतो आहे, पण पोशाखात तुम्ही एक मानव आहात आणि मी देखील एक मानव आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रजातीचे शरीर वेगवेगळ्या प्रकारच्या पोशाखांमध्ये आहे. आत्मा आहे देवांचा एक अंश. समजा एका माणसाला दोन मुलगे आहेत जे तितकेच गुणवान नाहीत. एक सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश असू शकतो तर दुसरा सामान्य कामगार असू शकतो. परंतु वडील दोघांनाही आपले पुत्र मानून दावा करतो. तो असा भेद करत नाही की न्यायाधीश असलेला मुलगा खूप महत्त्वाचा आहे आणि कामगार पुत्र महत्त्वाचा नाही. आणि जर न्यायाधीश पुत्र म्हणाला, माझ्या प्रिय वडील, तुमचा दुसरा मुलगा निरुपयोगी आहे, मी त्याला कापून खाऊ दे, तर वडील हे मान्य करतील का? नक्कीच नाही. पण सर्व जीवन हे देवांच्या जीवनाचा एक भाग आहे. ही कल्पना आपल्यासाठी मान्य करणे कठीण आहे. मानवी जीवन आणि प्राण्यांच्या जीवनात खूप फरक आहे. हा फरक चेतनेच्या विकासाचा विकासामुळे आहे. मानवी शरीरात विकसित चेतना आहेत. झाडालाही आत्मा असतो, पण झाडाची चेतना फारशी विकसित नसते. जर तुम्ही झाड तोडले तर ते प्रतिकार करत नाही. खरं तर ते प्रतिकार करतं, पण अगदी थोड्या प्रमाणात. जगदीशचंद्र बोस नावाचे एक शास्त्रज्ञ आहेत ज्यांनी एक यंत्र बनवले आहे जे दाखवते की झाडे आणि वनस्पती कापल्यावर वेदना जाणवू शकतात. आणि आपण प्रत्यक्ष पाहू शकतो की जेव्हा कोणी एखाद्या प्राण्याला मारायला येतो तेव्हा तो प्रतिकार करतो, रडतो, भयानक आवाज काढतो. तर ही चेतनेच्या विकासाची बाब आहे. पण आत्मा सर्व जीवांमध्ये आहे. पण अधिभौतिकदृष्ट्या माणसाचे जीवन पवित्र आहे. मानव प्राण्यांपेक्षा उच्च पाचड उच्च पातळीवर विचार करतो. ते उच्च स्थान कोणते आहे? प्राणी त्यांच्या शरीराचे रक्षण करण्यासाठी खातो आणि तुम्हीही तुमच्या शरीराचे रक्षण करण्यासाठीच खाता.
गाय शेतातील गवत खाते आणि मानव आधुनिक यंत्रांनी भरलेल्या एका मोठ्या कत्तलखान्याचे मांस खातो. परंतु तुमच्याकडे मोठी यंत्रे आहेत आणि एक भयानक दृश्य आहे. तर प्राणी फक्त गवत खातो याचा अर्थ असा नाही की तुम्ही इतके प्रगत आहात की फक्त तुमच्या शरीरातच आत्मा आहे आणि प्राण्यांच्या शरीरात आत्मा नाही. ते अतार्किक आहे. आपण पाहू शकतो की प्राणी आणि मानवांमध्ये मूलभूत वैशिष्ट्ये सारखीच आहेत. पण फक्त मानवामध्येच आपल्याला जीवनाचा अर्थाचा अधिभौतिक शोध आढळतो. म्हणून अधिभौतिकदृष्ट्या शोधा की तुम्ही प्राण्यांमध्ये आत्मा नाही असे का म्हणता? ते अधिभौतिक आहेत. जर तुम्ही अधिभौतिकदृष्ट्या विचार करत असाल तर ते ठीक आहे, पण जर तुम्ही प्राण्यांसारखेच विचार करत असाल तर तुमच्या अधिभौतिक अभ्यासाचा काय उपयोग? अधिभौतिक म्हणजे भौतिकाच्या वर किंवा दुसऱ्या शब्दात आध्यात्मिक. भगवद्गीतेत कृष्ण म्हणतात, सर्वयोनिषु कौन्तेय, प्रत्येक जीवात एक आत्मा, आत्मिक आत्मा आहे. ती अधिभौतिक समज आहे. आता एकतर तुम्ही कृष्णाच्या शिकवणीला अधिभौतिक म्हणून स्वीकारा किंवा तुम्हाला तिसऱ्या श्रेणीतील मूर्खाचे अधिभौतिक म्हणून मत घ्यावे लागेल. तुम्ही कोणतं स्वीकारता? पण देव असे काही प्राणी का निर्माण करतो जे इतर प्राण्यांना खातात? आता हा सुद्धा एक प्रश्न आहे. सृष्टीत दोष आहे असे दिसते, पण हा काही दोष नाही. देव खूप दयाळू आहे. जर तुम्हाला प्राणी खायचे असतील तर तो तुम्हाला पूर्ण सुविधा देईल. देव तुम्हाला पुढच्या जन्मात वाघाचे शरीर देईल, जेणेकरून तुम्ही मांस अगदी मुक्तपणे खाऊ शकाल. तुम्ही कत्तलखाने का चालवत आहात? मी तुम्हाला दात आणि नखे देईन, आता खा. तर मांस खाणारे अशा शिक्षेची वाट पाहत आहेत. प्राणी खाणारे त्यांच्या पुढच्या जन्मात वाघ, लांडगे, मांजर आणि कुत्रे बनतात. अधिक सुविधा मिळवण्यासाठी माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा.